नमस्कार मित्रांनो, मग रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या गुजरातच्या टीमची सुरुवात मात्र काही चांगली झाली नाही, कारण खेळायला आलेला शुभमन गिल हा फक्त सहा रनावरती नॉर्टेच्या बॉलिंगवर हर्षल पटेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने फक्त एकच चौकार मारला. तर त्यानंतर खेळत असलेला रिद्धिमान शाहही जास्त वेळ काही टिकू शकला नाही, कारण तो पंचवीस बॉलामध्ये एकोणचाळीस रन बनवून कुलदीप यादवच्या बॉलिंगवर हर्षल पटेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना पाच चौकार व एक षटकार देखील मारला. मग त्यानंतर खेळायसाठी आलेला अजमतुल्ला उमरजाई हा आजही काही चालू शकला नाही, कारण तो एकाच रनावरती हर्षल पटेलच्या बॉलिंगवर जेफ रासरच्या हाती कॅच आउट झाला. तर त्याच्यानंतर खेळत असलेला दुसऱ्या साईडला साई सुदर्शन हा ह्याने आज आपले अर्धशतक देखील पूर्ण केले होते. मात्र तो एकोणचाळीस बॉलामध्ये पासष्ट रन बनवून रसिक सलामच्या बॉलिंगवर हर्षल पटेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने सात चौकार व दोन षटकार देखील मारले. मात्र त्यानंतर खेळायला आलेला शाहरुख खान आजही काही चालू शकला नाही. त्याने आठ रन बनवून तो आर सलामच्या बॉलिंगवर रिषभ पंतच्या हाती कॅच आउट झाला. त्याने एक षटकार देखील मारला होता. मग त्यानंतर बॅटिंगसाठी आलेला राहुल तेवतियाही आज काही करू शकला नाही. तो फक्त चार रन बनवून कुलदीप यादवच्या बॉलिंगवर रिषभ पंतच्या हाती कॅच आउट झाला. तर त्यानंतर इकडे खेळत असलेला डेव्हिड मिलर याने आपले एकवीस बॉलामध्ये अर्धशतक पूर्ण केले. हे त्याच्या करिअरमधले सेहेचाळीसावे अर्धशतक होते. तर त्यानंतर डेव्हिड मिलर हा जास्त वेळ काही टिकू शकला नाही, कारण तो तेवीस बॉलामध्ये पंचावन्न रन बनवून तो मुकेश कुमारच्या बॉलिंगवर आर सलामच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना सहा चौकार व तीन षटकार देखील मारले. त्यानंतर खेळायला आलेला साई किशोर हाही जास्त वेळ टिकू शकला नाही. त्याने पण दोन षटकार मारले होते. त्याने तेरा रन बनवले. तो आर सलामच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. मग त्यानंतर आलेला राशिद खान आणि मोहित शर्मा हे दोघेही खेळत होते. मग मॅच शेवटच्या ओव्हरपर्यंत पुन्हा गेली. शेवटच्या ओव्हरमध्ये गुजरातला जिंकण्यासाठी सहा बॉलमध्ये एकोणीस रनांची गरज होती. मग बॉलिंगसाठी आलेला मुकेश कुमार याच्या पहिल्या बॉलवरती राशिद खानने चौकार मारला. त्यामुळे आता पाच बॉलामध्ये पंधरा रनांची गरज उरली होती. मग मुकेश कुमारच्या दुसऱ्या बॉलवरही राशिद खानने ऑफ साईडला चौकार मारला. त्यामुळे आता चार बॉलामध्ये अकरा रनांची गरज उरली होती. मग मुकेश कुमारच्या तिसऱ्या बॉलवर त्याने तो बॉल फुलटॉस टाकला, पण राशिद खानच्या हाईटच्या खाली असल्यामुळे तो रिव्ह्यू करून देखील त्याला नो बॉल देण्यात नाही आले. त्यामुळे तो बॉल डॉट झाला. तर त्यामुळे आता तीन बॉलामध्ये अकरा रनांची गरज उरली होती. मग मोहित शर्माच्या चौथ्या बॉलवर पुन्हा शॉट मारण्याच्या नादात राशिद खान गेला, पण तो डायरेक्टली फिल्डरच्या हातात गेल्यामुळे त्यांनी रन काढला नाही आणि तोही बॉल डॉट झाल्यामुळे आता त्यांना दोन बॉलमध्ये अकरा रनांची गरज उरली होती. मात्र मोहित शर्माच्या पाचव्या बॉलवरती राशिद खानने ऑफ साईडला षटकार मारला आणि त्यामुळे आता एका बॉलमध्ये त्यांना पाच रनांची गरज उरली होती. मग मुकेश कुमारच्या सहाव्या बॉलवरती पुन्हा एकदा राशिद खान शॉट मारायला गेला, पण पुन्हा बॉल हा डायरेक्टली फिल्डरच्या हातात गेला आणि त्यामुळे गुजरात ही मॅच हारली आणि दिल्ली ही मॅच पाच रनाने विजयी झाली. आणि इकडे राशिद खान खेळत असताना त्याने दहा बॉलमध्ये एकवीस रन केले व गुजरातचा स्कोर हा वीस ओव्हरमध्ये दोनशे वीसवर आठ विकेट असा राहिला. तर इकडे मुकेश कुमारच्या शेवटच्या चांगल्या ओव्हरमुळे दिल्ली ही मॅच विजयी झाली. तर इकडे दिल्लीतर्फे बॉलिंग टाकत असताना आज नॉर्टिया, मुकेश कुमार व अक्षर पटेल यांनी प्रत्येकी एक विकेट, तर कुलदीप यादव यांनी दोन विकेट, तर रसिक सलाम यांनी तीन विकेट घेतले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.